देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ इचलकरंजीत महाविकास आघाडीच्या वतीने निदर्शने करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. राज्यसभेत गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत विधान केले होते. शहा यांच्या आंबेडकर यांच्या संदर्भातील विधानावरून काँग्रेस पक्षाकडून शहा हे आंबेडकर विरोधी असल्याचा आरोप केला जात असून संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली आहे. शहा यांच्या वक्तव्याचा निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलने केली जात आहेत. त्याच अनुषंगाने इचलकरंजी महात्मा गांधी पुतळा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. याप्रसंगी शशांक बावचकर, मलकारी लवटे, भरमा कांबळे, सदा मलाबादे, बाबासाहेब कोतवाल, संभाजी सूर्यवंशी, योगेश कांबळे, किशोरी जोशी, दशरथ जावळे, सतीश कांबळे, ताजुद्दीन खतीब, जावेद मोमीन, इम्रान जावळे, जीवन गवळी, भाऊसाहेब कसबे, बजरंग लोणारी, रोहित गवळी, अजित मेनेकर, चंद्रकांत कांबळे, अण्णा कांबळे, सुजय लायकर, अनिल होगाडे, रमेश कांबळे, तौफिक लाटकर, बिस्मिल्ला गैबान, दशरथ माने, दत्ता मांजरे, साजिद मकानदार, दिलीप भोई आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.